घरकुल मंजुरी किंवा अनुदान हप्त्याच्या भ्रष्टाचार प्रकरणी आता सरपंचाबरोबरच ग्रामसेवकही रडारवर असणार आहेत. घरकुल मंजूर करण्यासाठी किंवा हप्ता देण्यासाठी पैसे मागणाऱ्या कोणालाच सोडणार नाही, असा दम ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी प्रशासनाला भरलाय.
पण मी खात्रीनं सांगतो खात्रीनं सांगतो जर घरकुल छोट्या छोट्या गोष्टीतून गोरगरिबांच्या बाबतीत जर कोण भ्रष्टाचार करत असेल तर कुठल्याही किमतीवर त्याला सोडणार नाही, कुठल्याही किमतीवर सोडणार नाही.
आतापर्यंत सरपंचांवर कारवाई करण्यात येत होती, मात्र आता ग्रामसेवकावरही कारवाई होणार आहे. घरकुल मंजूर करणे, घरकुलाचा हप्ता देण्यासाठी कर्मचारी अधिकाऱ्यांना कोणत्याही प्रकारचे पैसे देण्याची गरज नाही. पंचायत समिती, जिल्हा परिषदेत कोणी नागरिकांना अशा मंजुरीसाठी किंवा हप्ता देण्यासाठी पैसे मागत असेल तर याद राखा, कोणीही पैसे मागितल्यास त्याला सोडणार नाही, अशा शब्दात राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी पंचायत समिती, जिल्हा परिषदेतील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना इशारा दिलाय. भ्रष्टाचाराला पायबंद घालण्यासाठी कार्यालयाच्या बाहेर त्यांचा मोबाईल क्रमांक लिहिण्याच्या सूचनाही त्यांनी केल्या आहेत.
आम्ही एवढं उद्दिष्ट पुढे ठेवतोय, मोदीजींनी उद्दिष्ट ठेवलंय, सरकारची इच्छा आहे की बेघरांना घरकुल मिळालं पाहिजे, पण हे अंमलबजावणीची यंत्रणा पंचायत समिती स्तरावर आहे. या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतोय. त्या भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी पहिला हप्ता दिला, दुसरा हप्ता दिला, काही ठिकाणी कमिटमेंट झाल्याशिवाय पहिला हप्ता पोचत नाही, दुसरा हप्ता पोचत नाही. या वेळी आम्ही पहिल्यांदा निर्णय घेतलेला आहे की पंचायत समितीच्या दर्शनी बाजूला कुठल्याही किमतीवर घरकुलाच्या कुठल्याही हप्त्याला वेगळे पैसे द्यायची आवश्यकता नाही, असा दर्शनी बाजूला बोर्ड लावण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी माझा स्वतःचा नंबर ठेवतोय, अधिकाऱ्यांचा तर अधिकार स्तरावर ठेवतोयच आम्ही, पण मी माझा स्वतःचा नंबर ठेवतोय. जरी कुणी पैशाची मागणी केली तर कुठल्याही किमतीवर त्या अधिकाऱ्याला आम्ही सोडणार नाही. कारण घरकुल खूप गरीब लोकांना आपण देतो. अशा लोकांच्याकडून जर व्यवस्था काही पैसे घ्यायचा प्रयत्न करत असेल आणि ते होते, त्याला शंभर टक्के पायबंद घालण्याचा निर्णय आम्ही आज घेतलेला आहे.
राज्यातील अनेक ग्रामपंचायतींमध्ये भ्रष्टाचार होत आहे. त्या भ्रष्टाचाराच्या तक्रारीनुसार सरपंचांवर कारवाई होते, सरपंचांना अपात्र ठरवलं जातं. मात्र एकट्या सरपंचांवर कारवाई का, असा सवाल करत कोणत्याही प्रकरणात सरपंचासोबत ग्रामसेवकही दोषी असतो, ते दोघेही मिळून सही करत असतात. त्यामुळं एकट्या सरपंचाला जबाबदार न धरता आता सरपंचासोबत ग्रामसेवकावरही कारवाई केली जाणार आहे, असा इशारा ग्रामविकास मंत्र्यांनी देत ग्रामसेवकांना मोठा दणका दिलाय.
जर सरपंच दोषी असेल तर सरपंचासोबत सही करणारा ग्रामसेवकही तेवढा दोषी आहे. जर सरपंच दोषी असेल तर सरपंचासोबत सही करणारा ग्रामसेवकही तेवढा दोषी आहे. बऱ्याच ठिकाणी सरपंचांच्यावर भ्रष्टाचाराच्या केसेस खाली कारवाई झाली आणि अनेक सरपंचांना डिस्क्वालिफाय केलेलं आहे. ज्या ठिकाणी भ्रष्टाचार झालाय, मग सरपंच असो किंवा कुणी असो, त्याला सोडायचं कारण नाही. परंतु जेव्हा सरपंचावर कारवाई होते तेव्हा संबंधित ग्रामसेवकावर कारवाई झालेली आहे. कारण कुठल्याही योजनेमध्ये भ्रष्टाचार झाला तेव्हा सरपंच आणि ग्रामसेवकाच्या दोघांच्या सहीनं ते पैसे काढले जातात. हे गंभीर बाब पुढे आलेली आहे की सरपंच डिस्क्वालिफाय होतो, ग्रामसेवक सदस्य बरखास्त होतो, परंतु असं असताना ग्रामसेवकावर कोणतीही कारवाई केलेली नाही हे निदर्शनास आलेलं आहे. जेव्हा मी आता मंत्रालयामध्ये काही केसेस चालवतो तेव्हाही माझ्या निदर्शनास आले. आता इथून पुढं कुठल्याही किमतीवर असं घडणार नाही. जर सरपंच दोषी असेल तर सरपंचासोबत सही करणारा ग्रामसेवकही तेवढा दोषी आहे. त्यामुळे दोन्ही यंत्रणा दोषी आहेत. या संदर्भात दोघांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
घरकुलासाठी तुमच्याकडे कोणी पैसे मागत असेल तर पैसे देऊ नका. सरपंच आणि ग्रामसेवक घरकुल योजनेत घोटाळा करत असतील तर त्यांची तात्काळ तक्रार करा. प्रतिनिधी Pradeep Kadam, M H Marathi, Akole, Ahilyanagar.